शेजारी आल्याचा किस आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. चला तर मग सुरू करूया रेसिपीला आपण. तेल घालूया आपण. साधारणपणे 2 चमचे तेल घातलेत आपण. तेलाला कड येऊ देऊया. त्यानंतर मोहरी घालणार आहे आपण. एक चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरा, कांदा, लसूण, कढीपत्ता हे सगळं घालून घेतलंय. आता चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. तांबूस कलरवर आला की चांगला परतून घ्यायचा आहे कांदा. बघतात तुम्ही, मस्त तांबूस झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा टाकतोय आपण. बटाटा पण चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला तेलात परतला की मस्त खुसखुशीत लागतो भाजीमध्ये. बटाटा पण गोल्डन कलर येईपर्यंत परतायचा आहे. बघता आता आपण बटाटा पण गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. बटाट्याच्या कापांना पारदर्शीपणा यायला पाहिजे. पारदर्शीपणा आला की त्याला सगळीकडे तेल मुरतं आणि टेस्ट येते त्याला चांगली.
बघा, मग बटाटा मस्त गोल्डन झालाय, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की त्याच्यातला पाण्याचा अंश सगळा शोषला गेलाय, तेल त्याच्यामध्ये मुरलंय चांगलं. आता आपण टाकणार आहोत वाटाणा. बघा, हिरवा वाटाणा दिसत असेल तुम्हाला मस्त. हिरवा वाटाणा पण चांगला गोल्डन होईपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा, वाटाणा पण मस्त परतून झालाय, चांगला हिरवागार दिसायला लागलाय, एकदम ग्रीन ग्रीन दिसायला लागलाय. जसं का तो परतला जातो, त्याला तेलात भाजलं जातं, त्याचा रंग निखरतो, तो मूळ हिरव्या रंगात येतो. दिसत असेल तुम्हाला एकदम हिरवा झालेला, बघा दिसतोय का? आलू मटर किंवा इतर कुठलीही ओली भाजी करताना कोथिंबीर सर्वात शेवटी टाकायची, कारण कोथिंबीर सगळं तेल खाऊन घेते. तसं होऊ नये म्हणून तेल खाऊ नये, कोथिंबीर शेवटी टाकायची असते. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर भरपूर टाकायची. कोथिंबीर भरपूर टाकली की त्याचा एक फ्लेवर मस्त भाजीमध्ये येतो. बघत असाल आपण आता कोथिंबीर किती मोठ्या प्रमाणात टाकलेली आहे. कोथिंबीर पण परतून घ्यायची. कोथिंबीरचा पण कलर वाटाण्यासारखाच गडद हिरवा झाला पाहिजे, एवढा वेळ परतायची. बघितलं असेल अजून आपण हळद नाही टाकली, मीठ नाही टाकलं, मसाला नाही टाकला. मसाला, हळद, मीठ या भाजीमध्ये शेवटी टाकायचं. शेवटी टाकलं की ते बाकीचे सगळे कंटेंट व्यवस्थित परतले जातात. असं आपण आता हळद घालतोय. 1 चमचा हळद घालायची फक्त, जास्त हळदीची गरज नाही. त्या बाकीच्या पदार्थांना त्यांचा मूळ कलर असतो आणि हळद त्याला थोडं गार्निशिंग करायचं काम करते. 1 चमचा हळद घातली आपण. त्यानंतर 1 मोठा चमचा मीठ घालायचं आहे. बघा दिसतंय, 1 चमचा मीठ घालायचं, चांगलं परतून घ्यायचं, ते मीठ सगळीकडे पसरवून द्यायचं त्याला. मिठामुळं त्या भाजीला अजून शेक बसतो आणि भाजी अजून चांगल्या प्रकारे शिजू शकते. बघा, त्यानंतर आपण घरगुती मसाला घालणार आहोत. बाहेरचा कोणताही मसाला घालणार नाही आहे, घरातलाच आमचा बनवलेला मसाला आहे तोच घालणार आहे. घरी भाजी बनवतो त्यामुळं बाहेरचा कोणताही मसाला न वापरता घरगुती मसाला घालूनच बनवतो. 1, हे 2 आणि हे 3, 3 चमचे घरगुती मसाला. घरगुती मसाल्यासहित व्यवस्थित परतून घ्यायचं, भाजीला सगळीकडे तो लागला पाहिजे अशा पद्धतीनं. बघा दिसत असेल तुम्हाला, चांगला परतून घ्यायचा जेणेकरून तो सगळ्या भाजीला लागला पाहिजे.
बघा लागला का? दिसत असेल तुम्हाला. चांगल्या प्रकारे सगळीकडं पसरवून घ्यायचं त्याला व्यवस्थित, कारण भाजी शिजताना तो एकाच बाजूला राहिला तर भाजी चांगली होत नाही किंवा त्या बाजूने जास्त जळायची शक्यता असते, खराब व्हायची शक्यता असते. बघा तुम्हाला दिसत असेल आत्ताच भाजी तयार झाल्याचा फील येत असेल. अजून आपल्याला पाणी टाकून शिजवायचं आहे, पण तरीसुद्धा आत्ताच भाजी तयार झाल्याचा फील येत असेल. चांगला परतलेला आहे आता. आता आपण पाणी घालून घेऊया. एक साधारणपणे 4 ते 5 माणसं खाण्याच्या लागेल एवढी भाजी बनवलेली आहे. त्याच्यासाठी साधारणपणे एक ग्लासभर पाणी आपल्याला पुरेसं असतं, 200 ml. बघा पाणी घातलंय, थोडं थोडं पाणी घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा दिसत असेल तुम्हाला. बघा पूर्ण एक ग्लासभर पाणी घातलंय आता. बघा त्याच्या जेवढे पदार्थ आहेत तेवढंच पाणी दिसतंय तुम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त दिसत नाही. या थोड्याशा पाण्यातच ते शिजून जातं, कारण आपण तेलात चांगलं परतलेलं आहे, त्याला खूप चांगल्या प्रकारे त्याला परतून घेतलेलं आहे, त्यामुळे ते मस्त होतं एकदम. थोड्या वेळासाठी झाकण ठेवा, म्हणजे आतल्या आत तो वाफवला जाईल. बघा मस्त उकडलेली आहे भाजी. आपण याच्यात शेंगदाणा कूट वगैरे घालणार नाहीये, प्लेन बनवणार आहे ही. घरगुती पद्धतीने असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा इतर मसाले पण नाही घातलेले. बघा कशी मस्त झाली, जवळजवळ शिजण्याच्या मार्गावर आहे आता. बघा शिजलेली आहे भाजी आपली, आता पूर्ण शिजलेली आहे. रस पण बघा कसा मस्त मसालेदार झालेला दिसतोय आपल्याला. बघा कसा छान झाला. भाजी शिजलेली आहे, आपण काढून घेऊ आता आपल्या प्लेटमध्ये.
कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.